आईने आता पातोली लावली प्लेटमध्ये काढायला, एक नंबर झाली बघा. मासे बघा किती टेस्टी झालेत मित्रांनो बघा. तर मित्रांनो आज आपण बनवूयात पातोली, पातकोली, पातकोली बनवूयात नाही का?
हम्म.
माशांची, नदीची माशांची पातकोली.
नदीचे माश्यांची ती ओली माशी ना, ती भाजी तर अशीच लाग, पण पातोली ती चांगली लाग.
हा, ती पानात कशी बनवतात? हम्म. पातोलीची चव लई भारी लागते.
म्हणजे ती पानात भुजायची, पानात भुजून खायची का त्याची चव पाहायची.
हम्म. तर तर चला बनवूयात.
तळलेली ती कशी ना पानात भुजेल ती कशी.
हम्म. हा, तर बघूयात कशी पातोली बनवतो ते आपण.
हा
चला बनवूयात. काय घेते पातोली बनवायला, काय काय लागतं?
आता टोप घ्यायला लागेल
तो मच्छी साफ करून घेते पहिली. काय काय शोधतेस?
पाणी.
पाणी पाहिजे. मच्छी साफ करून घेईल आई पहिली. बघा कशी मच्छी साफ करतात नदीची मस्तपैकी. आज एखादा पाऊस पडेल मित्रांनो, बघा वातावरण लई झालाय. आपल्या शाळेचा पण काम चालू झालाय, जिल्हा परिषद शाळा घराजवळच आहे. शाळेचा पण काम चालू झाला, पाऊस आला जवळ ना. बघू मग, आई पण तिथेच कामाला आहे शाळेवर, मुलांना भात बनवून द्यायला. तर व्हिडिओ बनवन मी तुमच्यासाठी. आणि आईने मच्छी साफ करून घ्यायला लावली. दाखव का किती मच्छी आहे.
घे.
हे बघा नदीची मच्छी आणली मस्त ताजी ताजी पकडून झालेला.
हम्म.
बनवूया आता. आईने पाना आणली मस्त.
पातोली.
पहिली पाना भिजत केलेला का ही पलसाची पाना पहिली भिजत केलेली दहा मिनिटं अगोदर.
हो, म्हणजे ती ओली तिकडे आता लांब जाया तर ऊन पण झाला ना, ती दोन तीन दोन वर्षाची हा पानाची.
आता हम्म. हा, दोन वर्षाची म्हणजे हा स्टॉक करून ठेवतात.
हा
आता वली पानं आणतील आणि सुकवून ठेवतील, दरवर्षी ठेवतात.
हा ओली आणायची, सुकून ठेवायची.
ते आता भिजवली, ते आता नरम झाले. हम्म.
आपले या ह्या कशा ठेवू तशा पुढं बांधून ठेवायची ना ती.
हा बघा आता मच्छीचा पातोला कसा बनवतात मस्त पैकी टकाटक एकदम. आई बसली, <clears throat> मच्छी साफ करायला लावली मस्त पैकी. काय
परत धरून घ्यायला लागते रे आम्हाला. ते पोटात ती आतड्या राहत ना, ती कडू लाग.
हा चांगली साफ करून घ्यायला लागत ना ती.
हम्म. त्याचे पोटाचा ते काढला.
ये मली मासा ना का, मली मासा
हो, मलेच सगळं. हा.
सगळं मलेच.
हम्म.
तर आम्ही नदीत पण जाणार आहे थोड्या वेळात, बघूयात. आज मला थोडा बरा पण नाही, तर मी गेलो तर जाईन.
तापमान भरपूर आहे ना मित्रांनो, आणि वातावरण पण बरोबर नाही, त्याच्यामुळे थोडी तब्येत पण नाजूक झाली एकदम.
आता पाऊस काल आला का तसा.
हम्म काल पाऊस आलता इकडं?
हम्म.
<clears throat> नाही
नाही, ती आता यांना ना गाभोली तयार होत.
हा
हम्म एक एक माश्याला झाली पण थोडी थोडी.
हा
ती लोफा कशी कशी पण धूप धूप केला का झाला.
पण तसे नाही खायचे, एकदम स्वच्छ बनवून.
हम्म
तर मित्रांनो पाऊस चालू झाला का कोणाला यायचा असेल तर मी संडेला येतो घरी, म्हणजे मी भिवंडीला राहतो ना, माझा जॉब तिकडं आहे ना, तर मी फक्त रविवारी घरी येतो. आणि पावसाळ्यात कधी सुट्टी काढून येईन दोन तीन दिवस, मग तुम्हाला सुट्टी काढून यायचं असेल तर सांगा ना, कोणाला यायचं असला फिरायला तर सांगा मला, मग आपण फिरायला जाऊ डोंगरात. काय काय मस्तपैकी धबधबा बिबधब्यावर आंघोळ करायला मस्त.
हम्म
आमच्याकडे डोंगरात धबधबा बिबधबा भरपूर नुसतं. तर मच्छी साफ करून झालेली आहे एकदम मस्तपैकी. मच्छी साफ करून झाली, आईने मुरली ठेवायला लावली मस्तपैकी. बघा मच्छी साफ करून झाली, बघा मली मासे एकदम मस्त टकाट पैकी. आता बघा काय काय टाकतात ते पातोलीमध्ये.
परत एकदा धुवून घेणार.
परत एकदा दोन पाण्यात धुवून घ्यायचे. पाणी प्यायचा घेतला, स्वच्छ पाणी, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे.
हम्म ते तिकडं कसा आंघोळीचा पाणी करू ना ते त्याच्यात याचा पियाचा पाणी त्याच्यात
हम्म ते पाणी घ्यायचा नाही, प्यायचा पाणीमध्ये धुवायचा,
त्याच्यात डबल धुवायचा.
एकदम चोळून चोळून धुवायचा. बघा कसे धुतात मासे, एकदम धुवून घेतले मस्तपैकी. आणि नंतर आईने पाणी फेकला, तिकडं पाणी फेकायला गेली, पाणी पण लांब फेकला, एकदम लांब फेकून दिला, म्हणजे वास येतो ना त्याचा वसट वसट म्हणून.
ओस पाणी ना, हा ओस पाणीचा वास येईल. आता त्यात कांदा ते नको टाकू ना, नको कांदा नको टाकू तसाच
कांदा नको ना, मसाला टाक ना इथंच.
मसाला इकडे टाकू ना.
हम्म बघा काय काय मसाला टाकून घ्यायचा. <clears throat> एक चमच मसाला,
तिखट आहे ना तो पण
तिखट मसाला आम्ही कोण एकदम मिरच्या घरी बनवलेला आणि दळून आणलेला, कोणाला विकत बिकत नाही, आम्ही घरी तो खाण्यासाठी आणलाय.
आणला ना, दहा किलोच आणला.
दहा किलो आणलाय. किती रुपये किलो का दल्ला?
दला तीस रुपये.
हम्म बघा. आणि मिरच्यालाही महाग भेटतात पण. मीठ टाकला थोडा, हळद टाकली.
मिरच्या दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये किलोने मिरची आणली मित्रांनो.
आणि थोडा तेल टाकायचा, थोडासा टाकायचा, नॉर्मल, जास्त नाही टाकायचा. बघा एकदम शिपभर असा टाकायचा, अर्धाच एक चम्मच पण नाही, अर्धा चम्मच तो लहान असतो तो पण नाही, कारण की एकदम फ्लेवर आला पाहिजे आपल्याला पातोलीचा. तर बघा कशी पातोली झाली आपली, हे बघा.
हम्म.
आणि हा आपला फेवरेट चिचोला वरून <laughs> बघा ह्याच्यासाठी चिचोला बनवला.
<laughs> त्याचे करताय चिचोला तिकडं पहिला झाडावर चढून ना
प्रत्येक वसण भाजी वसट असली का त्याच्यात आमचा चिचोला येतो ना येतो बघा.
ते वसट खावं नाही ना त्याचे करताय.
हा त्याचे करता. तर टाकला मीठ मसाला, आई लागली मिक्स करायला उडून उडून असा मिक्स करतात मस्तपैकी. <coughs> बघा आता झाला का नंतर काड्याने शिवून घ्यायचा मस्तपैकी, नाही का.
हम्म.
झाला मसाला मिक्स करून एकदम टकाटक. आता केला असा,
असा केला हे असा करायची.
हम्म अशी करायचे.
हा
थांब बघा कसा पॅकिंग करतात, दाखव का कसा पॅकिंग केलास.
ये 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 पाय ये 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 कोपरा असा करायचा, असा असा करायचा.
बघा मित्रांनो असा, हा आता पॅकिंग कर. हम्म हा हम्म असा करून घ्यायचा मस्तपैकी पॅकिंग आणि नंतर काड्याने शिवायचा.
हम्म.
तर काड्या आहेत का का जायला गेला नाही तर
काडे पाहू नाही इकडं असतील तर नाहीतर
आई काड्या शोधायला लागली. तर एक काडी भेटली आपल्याला, बघा नारलीची काडी आहे ही.
नारळीची काडी
बघा अशी शिवून घ्यायचा मस्तपैकी. आणि तो भात ठेवलेला आहे, पेज काढलेला आहे भातावरची. पेज प्यायला लई मजा येते.
ती कशी उन्हातून आला ना ती बरा. ये पाय भात
भात एवढा भात मस्तपैकी झालेला आहे.
यात आपली पातोली ठेवू, हं?
हम्म
तव्यावर ठेवू,
नको आहारी तर ठेव ना, नाही तर बघा अशी पातोली काढून घ्यायची मस्तपैकी
गाडून ठेवायची त्यात भुजल.
एकदम टकाटक.
थोडे वेळात भुजल ना
किती मिनिटं लागतील का?
लागती ना वीस एक मिनिट तरी.
वीस एक मिनिटं लागतील का भाजायला?
हम्म. चला आता आपलं.
बघा झाली. आता आपल्याला वाट बघायची आहे पातोली व्हायची.
हम्म.
तर चला जाऊयात, थोडा वेळ थांबूयात आपण.
आता ती
आई चालली भात ठेवायला. शेतावर आमचा शेतीचा काम चालू आहे. पाऊस जवळ आला म्हणून उखलन चालू आहे. आता भात पेरून घ्यायचा आहे आम्हाला. तर चला जाऊयात शेतावर ना का,
हा ते म्हणजे गरवा भात ना तर ते लवकर उठायला लागत.
बघूयात काम काय करून घ्यायचं मला. हम्म उखलन चालू आहे आमची. आता भात पेरणी, पाऊस जवळ आला म्हणून. चला जाऊयात.
शेतावर. ला उखलणी चालू आहे मित्रांनो मस्तपैकी. याच्यात नंतर भात पेरून आई बघायला गेली, धूल आहे त्याच्यामुळे मी जरा लांबच राहतो. चला उखलून घेऊ दे जरा. आणि ड्रायव्हर लागला हात करायला. तर आईने लावली गवार कुडायला लगेच. दादाची गवार आहे आमची, तर तोडली आम्ही, कारण की आम्हाला भात पेरायचा आहे ना, म्हणून इकडे भाऊ वगैरे बसलाय, कसा उखलायला लावलाय त्या बघायला. बघा व्यवस्थित भाऊ लागला हात करायला आणि आई लागली गवार तोडायला.
चांगली होती पण तो पाणी जवळ आला ना त्याचे करता त्याचा खाऊन टाकली.
हा
जरा भाजी पुरी आहे ना, पण ते काय आपल्या
हम्म शेतावाला का काय ना काय भाजी खायची. आता पाऊस चालू झाला का आमची लय भाजी चालू होते मस्त. बघा आईने ओटी केले आणि ओटीत गवार एवढी ताजी ताजी, बघा किती ताजी दिसत असेल.
ती आता ती खावं जर आता ती काय सकाळी टाकलं.
हम्म तर चला आता गवार कुडून झाली, आता चाललो आम्ही घरी ना ग.
हम्म घरा जाऊ ओटे ती ती कशी पिशवी पिशवी आणली ना ना तर जरा भाजी पुरी जरा
पातोली पण आपली भाजून निघेल ना तोपर्यंत. हा हम्म तर चला जाऊयात आता घरी. तर चला आता घरी पोहोचलो आम्ही. आता बघूया थोड्या वेळात पातोली आपण. जरा वीस मिनिटं पंधरा वीस मिनिटं घरी जाऊन आलो आणि इथं आमची कुऱ्हाड बनवायला लावलेला आहे. बघा अशी कुऱ्हाड बनव घरी. पातोलीचा धूर निघायला लागलाय मस्तपैकी. हा हा काय वास सुटलाय मस्त खमंग एकदम छान. <clears throat> ते पातोली झाली का नाही परत
जेवायचा नसेल ना.
मग मला जेवायला लागलं, भूक लागली. तर बघा पातोली आता पलटी करायचं ना का.
उलटी करून पाणी
बघा आपली पातोली होत आलेली आहे. आई आता पातोली पलटी करायला लागली. पलटी केली आता इकडनं थोडी त्याच्यावर कोळसे पेटलेली म्हणजे आग.
थोडीशी कशी ते गॅस ती सकाळी ती लखाडी भरली ना चुलीची, म्हणजे लखाडी राहिली गरम पक्की राहिली ना का लवकर भुज, पण आता ती विजेल आहे ना त्याचे करता
हम्म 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 पातोली आपली झालेली आहे. आता काढायला आई. बघा पातोली मस्तपैकी. हा बघा गरम गरम तरी आईने हातात घेतला पान.
गरम ना ते, पण त्या पाणी तेल ना ते त्याच्यात
हम्म, बघा कशी पातोली झाली. हम्म
आता पाखडायला लागेल ती.
आई फुकतच चालले, गरम आहे म्हणून हातात
हम्म लासव
चटका लागत असं लासवत आईला. हा प्लेटमध्ये काढल तिथंच जरा उजेडात बघू जरा पातोली मस्त पैकी किती टाकाटाक.
तोंडाला पाणी अगोदरच यायला लागलाय. <laughs>
शिजून पण निघना, भुजून पण निघ काय.
ताईने आता पातोली लावली प्लेटमध्ये काढायला, एक नंबर झाली बघा. मासे बघा किती टेस्टी झालेत मित्रांनो. बघा
ते पातोली सांग भुजून निघते.
पातोली खतरनाक झाली, गरम गरम बघा अशी चुलीवर एकदम
ही तलेल माश्याहून चांगली लागत आपले.
एक नंबर. एवढी भारी लागते ना पानात केलेली पातोली चुलीत भाजून एवढी भारी लागते का बोलूच नका. कुठलीच भाजी म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही किती खाले सर, बिर्याणी कबाब बिबाब, हम्म
एखादा आपल्याला ताप बीप आला ना, आपले तोंड वाईट पडला, तशी माशी आणायची ना सुकीच भुजून खायची, पातोली करायची.
पातोली करून खायची बघा.
हा, त्यावर तोंड वल.
म्हणजे ताप बीप आल्यावर आपला एकदम तोंड खराब होतो, अशी करून खाल्ली की लगेच तोंड व्यवस्थित होतो असं.
हा, जरा तरी तोंडाला म्हणजे आपले विसान खाणारी माणसं ते आपल्याला लागत ना.
हम्म
जी विसान नाही खात त्याला आपली नाही सांगत, पण आपल्याला तर ती जरा तरी लागत ना.
हम्म
म्हणजे खावल नाही का मला डालीशी नाही, पण जरा तरी विसान रसती तशी सुकीच भुजायची.
हम्म
आपला माझा बाबा स्वतः तो पण सांगत तर सुकीच भुजायची ना, थोडा तरी त्याच्याशी भात ठेव.
हम्म. तर चला मित्रांनो, आता आपण जेवण करून घेऊयात. मला भूक पण लागली जरा मस्त. चला जेवूयात. दे ग जेवण मस्त. चला भात घेऊयात मस्तपैकी. आता भात वाढायला लावला मस्तपैकी. मला एकदम खतरनाक भात आता आपण घेऊयात मस्त आणि पातोली. तर चला वाढून घेऊ द्या आईला, तोपर्यंत आम्ही जरा बसतो चटई बिटई टाकून आरामात.
तो एकटा दिवस ना ताव हे काय जेवत का काय ते सचिन ना तो
हम्म जेवतील ना बघा. तर भाजी बिजी देईल तुम्हाला दाखवतो. बघा आई भात घेऊन आली मस्तपैकी. आता जेवायला बसतो.
भाजी पण माश्यांचीच आहे.
हम्म. मच्छी भाजी पण आहे. इथं जरा कॅमेरा जवळ आण. बघा मच्छी दाखव. मच्छी पण भाजी मच्छी आहे, दुसरी भेंडी भाजी आहे आणि ही आहे पातोली.
मी
आपली पातोली बनवलेली ती आईने आणून दिला आपल्याला. आता आपण जेवण करायला बसूयात, मस्त जेवूयात. धरा चला आपण जेवण करून घेऊयात मस्तपैकी. पातोली पहिली घेऊयात. पातोलीची टेस्ट करून दाखवतो तुम्हाला कशी झाले. अजून थोडी चव घेतो एकदा. तर एक नंबर झालेली आहे मित्रांनो भाजी. तर चला आपण जेवण करून घेऊया, भेटूया जेवल्यानंतर. तोपर्यंत बाय बाय थोडा वेळ बस. आता आलाय भाऊ पण भात घेऊन बसला, शेतावरून आला, हातपाय धुतला आणि डायरेक्ट जेवायलाच बसला.
हाय मित्रांनो.
मग हाय करतो मित्रांनो. तर भाऊबद्दल काय कमेंट करा चांगलीच मस्तपैकी एखादी. तर टेस्ट कर भाजी कशी झाली पातोली.
वा, मस्त. एक नंबर.
मस्त झाले.
वा.
सांगा, मस्त झाले पातोली. इकडे बाबू बसलाय, तो जेवण त्याने कधीच केलेला नाश्ता, त्याच्यामुळे आता जेवत नाही. तर चला आम्ही जेवण करून घेतो. आई तो बरण बघते कशी माझी पोरा जेवत्यात ती.
जेवा ना तुम्ही तावडी, मग मागं जेवण पाणी काय परत डब्बल जेवण द्या लागल.
हम्म. हम्म. तर बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, सबस्क्राईब पण करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू.
शेअर करा, कमेंट करा.
भाऊ काय बोलतो ऐका जरा, बोल रा.
शेअर करा, कमेंट करा, आम्हाला जरा सपोर्ट करा.
हम्म.
Bye bye.
आम्ही पण गरीब माणसं हा.
बाय बाय. तुला बोलायचं आहे काय?
हं?
हम्म, बोल.
चांगलासा गरीब माणसं हा आम्ही पण.
हम्म.
आम्हाला जरा सपोर्ट करा. Bye bye.
चला बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye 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 bye.